जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर शहरात मुताऱ्यांची दुरावस्था. संगमनेर शहरात सध्या ई टॉयलेटवरून श्रेयवाद चांगलाच रंगला आहे, हे सर्वश्रुत आहे. परंतु संगमनेरमध्ये असणाऱ्या मुताऱ्यांची किती दुरावस्था झालेली आहे याकडे मात्र कोणाचेच लक्ष नाही. या मुताऱ्यांची अवस्था अतिशय दयनीय आहे. या मुताऱ्या अक्षरशः बेवारसपणे पडून आहेत, याची दखल मात्र घेतली जात नाही. खरे तर संगमनेरमध्ये जुन्या काळात सय्यद बाबा चौक, नेहरू चौक व इतर प्रमुख ठिकाणी बाजार भरायचा. आता मात्र शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी सायंकाळी भाजीपाला बाजार भरतो. त्यात प्रामुख्याने Maldad road circle, P W D office शेजारी, गणेशनगर या ठिकाणी अनेक शेतकरी, व्यापारी भाजीपाला व फळे विकतात. यात महिला देखील मोठ्या प्रमाणात हा व्यवसाय करतात. मात्र अशा महत्त्वाच्या ठिकाणी महिला व पुरुष यांच्यासाठी मुतारीची सोय नाही. त्याचप्रमाणे शहरातील प्रमुख नवीन नगर रोड या ठिकाणी देखील ही सोय नाही. श्रेयवादाचा फेटा आपल्या शिरावर बांधून घेत असताना या मूलभूत सुविधेकडे देखील लक्ष देण्याची गरज आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.